స్వామి స్వామి అంటంటే నా పెనిమిటి లెక్క చక్కంగుందిర స్వామి, నా స్వామి, నీ ఎనకే ఎనకే అడిగేస్తాంటే.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राजन ततित गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णता पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम वधूवरं शुभमंगलम सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेऊन या यावा धरा. दृष्टादृष्ट वद्य वरा न करता दोघे करावी उभी. कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधान. वराडी चिंतनम सावधानम. फटाके चिंतनम सावधानम. घरमालकाची आग्रहाची विनंती आहे आणि शांताबाईची पण आग्रहाची विनंती आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय घरी जाऊ नये. सर्वांना चुलीला आमंत्रण भेटलेलं आहे. शकुनाबाई, चला करा बाकीचं आता, पण दक्षिणा मात्र विसरू नका बरं तुम्ही शांताबाईला द्यायले. शांते, डबलची दक्षिणा भेटून जाईन तुला आता. मस्त मंगलाष्टके म्हटले तू. आणि चला ये बरं शंकर. शांताबाई, बाहेर ये बरं जरा. अतीच बोल, काय म्हणते बाहेरून? तू तर म्हणस की मी लग्नात येत नाही, असं नाही तसं नाही, भल्या गोष्टी करस मोठ्या मोठ्या. अते बापा नाचली काय, मंगलाष्टके काय, काही खोटे बोलतो हो शांताबाई तू? आईले बी काही गरज नव्हती जायची. सविताच्या आईचा एक फोन नाही ना, मनीषाचा एक फोन नाही ना, बापाचा एक फोन नाही. जसा जवई भेटला त्याले तसे जवाईले भूल देते. काही वाटलं नाही त्याले जवई न्यायला लग्नात देतो. राजे दादा, कोण तू लग्नात नाही गेला काय? आज तर मनीषाचं लग्न आहे.
फोन घे, फोन घे रिंकू, तूच फोन घे. किती वेळ आम्ही घरी, पण मला एखादा फोन नाही आला. लग्नात या की काही. ती वहिनी बाईनं सविता, तिला बी नवऱ्याची गरज नाही राहिली आणि तिच्या मायबापाले बी जवळ भेटला दुसरा, ह्या जवायला भुलले ते.
नाही नाही, घरी गडबडीन ती नाही लगायला असेल लक्ष. राजा दादा, तुला पहिल्यांदा मान दिला तेव्हा तू समजून घ्या की आपल्याला मान दिला हा शेवटपर्यंत समजा.
नाही नाही नाही, असं कसं होईन? आता फक्त सविता येऊ दे घरी तू.
राजा दादा, भांडणं करशील का ते वहिनीसोबत? मी आल्यावर काय म्हणेन, रिंकूनच भडकून दिलं.
नाही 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 नाही, तिने फक्त घरी येऊ दे तू.
सांग काय करतो. नाही ना, जवायचा मान जवायला द्यायला लागते. मनीषाच्या आईनं बाबानं एखादा फोन लावा लागत होता, नाही मला बोलावलं, पण वहिनीनं सांगा लागत होतं माझ्या नवऱ्याला एखादा फोन कर. तशी भली चतुरपणा करते वहिनी.
रिंकू.
मनीष आली वाटते. नाही नाही, येऊ दे ना मनीषले.
कुठे गेली रिंकू?
आली आली.
हे बायकायचे बाबा मला ते प्रश्न याच्याशिवाय यायला सुचतच नाही काही. आपल्याला सारे कामं करता करता जाते, आपल्याला ऑफिसमधून वेळ नाही भेटत. रिंकू.
घरात आहे.
रिंकूला माहिती आहे मनीषाच आहे म्हणून डायरेक्ट म्हणते घरात आहे. कुठे आहेस तू? इकडे ये.
काय झालं मनीष?
रिंकू, हॅलो, काय होईन? आणि तू कोण आली इकडे? मला म्हणतो अजून काय झालं? तुला माहित नाही काय ऑफिसमधून आल्यावर आपल्याला कुठं जायला लागते, काय जायला लागते? आणि करू आली त्याचा.
तुमच्या आईने सांगितलं नाही का तुम्हाला काय करून राहिली इथं?
इकडे बाय रिंकू.
सांगा काय म्हणता.
अरे चल ना घरी. काय म्हणता म्हणजे काय म्हणणार ते तुले?
नाही, येत नाही मी घरी. तुमच्या आईला समजून सांगा पहिले, कशी बोलते. जाय जातो तर मनीषाचं लग्न तुला बोलावलं नाही, एवढे भांडण केलं माझ्यासोबत, खूप भांडण केलं.
रिंकू, तू आईच्या नादी लागतं काय? ड्युटी आहे, आपल्या रेग्युलर कामं आहेत, आणि इथे येऊन काय करू राहिली तू? तुकडे मिळून राहिली कोणाच्या घरी?
मनीष, माझ्या आईबाबाचं घर आहे, कोणाचं घर नाही आहे. दुसऱ्या कोणाच्या घरी नाही आली मी, काचं घर आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या आईचं असं बोलणं, कोणी बोलावं नाही बोलावं. आज मनीषाचं लग्न आहे पण मी घरी आहे. माझे आईबाबा लग्नात गेले, पण मी स्वाभिमानी पोरगी आहे, असे हलकट पोरगी नाही आहे मी. कोण काही म्हटलं की चालली म्हणून. आणि तुमच्या आईला काय घेणं देणं आहे, कोणी बोलावं नाही बोलावं.
चल बरं, तयारी कर बरं तू. चल, त्या आईची नादी नको लागू, मी जेवण करत राहिलो अजून.
नाही मनीष, तुमच्या आईला कबूल करा पहिले की मी असं टर्रेपणा ऐकणार नाही.
रिंकू, ऐकत नाही का तू?
हलकटल्यासारखं कोणत्या बाया आल्या त्यानं काही सांगितलं की लागली तुमच्या आई त्याची नानी. त्याच्या गोष्टीहून आपल्या म्हटलं तुमच्या आईनं असं कधीच केलं.
असू दे रिंकू, चल. छोट्या छोट्या गोष्टीले रुसत नसतात. मी म्हटलं का तुला काही? बाबानं म्हटलं का तुला काही?
नाही मनीष, मी म्हणून आली का तुम्ही कोण म्हटलं म्हणून? पण तुमच्या आईला धडा शिकवायसाठी मी 8 दिवस इथंच राहतो.
रिंकू, मी कसं राहू मग घरी?
तुमची आई आहे ना घरी आता, राहते 8 दिवस, मी येत नाही काही. बसा तुम्ही, चहा पाणी करते मी तुमच्यासाठी. बसा मनीष, नाही तर चला घरात.
आईले दिमागच नाही ना. आई जिकडे लागली तिकडे लागते आई. एवढी चांगली पोरगी, कोण्याच गोष्टीचा अहंकार नाही, कोणत्याच गोष्टीचा अभिमान नाही, आणि कशी काय ऐकणार आहे कोणाच्या गोष्टी? बसा मनीष, चहा आणते मी.
घ्या मनीष चहा.
रिंकू, पण जाऊ दे मग आता, माया बी फेरबदल होते. तू किती दिवस राहते तसा? 8 दिवस राहते ना? आणि मी बी त्यासोबत 8 दिवस राहते तसा. मी एकटा घरी काय करू? मी इथून जाते ड्युटीवर, आणि 8 दिवसाचा खर्च जो येईन तो देऊन टाकेन तुझ्या आईबाबाले.
<laughs> मनीष, असं जमत असते काय? तुम्ही नका राहू, जवळ राहणं चांगलं नसते वाटत.
मग तुला एवढं समजते ना, चल तू घरी. एवढं लक्षात ठेव, तू राहशील तर मी राहणार आहो. रिंकू, कोण आहे?
काही नाही, काही नाही राजा दादा, मनीष आहेत.
येऊ दे ना. अरे राजेदादाच्या साडीचं लग्न आणि राजेदादा घरी?
तो असाच राग भरला, बोलावलं नाही बोलावलं नाही, पण त्यांनाही समजायला पाहिजे ना, आपल्याला एकच जवळ आहे, दुसरा आता आला, या जवायला विचारपूस करावा म्हणून. असे असतात मनीष लोक, स्वार्थी वृत्तीचे. आता दुसरं चांगलं भेटलं काय, पहिल्याला विसरून जा, पण हे नाही समजत की नाही आपली पोरगी त्याच्या घरी आहे.
रिंकू जाय स्वयंपाक कर आता, मी जेवण करतो. मी घरी जेवण नाही केलं. नाही तर चल माझ्यासोबत बाहेर, बाहेर चल आपण जेवण करू.
मी तयारी करतो मनीष, चहा घ्या तोपर्यंत, चला बाहेर जाऊ मग. मनीष सोबत जा, ऐकणार नाही मनीष.
आता कशी झाली तयार? रिंकू, त्यासोबत कसं वागा लागते मला पूर्ण प्रॅक्टिस झाली.
आईले विचारू काय? आई म्हणेन कुठे गेली कुठे गेली, पण आई तर आता लग्न निघून बशीन, आई फोनही नाही उचलणार. जाऊ दे, आईला काही त्रास द्यायला पुरत नाही. नाही नाही, मनीष चांगले आहेत. आता सासू अशी वागून राहिली, सासूचा बदला नवऱ्यासोबत नाही घ्या, कारण की दोघांचं आमचं खराब होऊन जाईल ना, मग काही कामाची गोष्ट नाही राहणार. आई काही म्हणणार नाही. चल जातोच मी मनीष सोबत.
फोन घे. आला काय फोन? सविता बी गुल झाली त्याच्या याच्यांदी. राजा तुला कोणी ओळखत नाही आता. मी बी तुला दुकानात मीच काय तुमच्या नांदी लागू काय? फक्त सविता घरी आली की तिला दाखवतो मी. शांताबाई, झालं का? आटोपलं का सगळं? सखूबाई, आता मस्त तुम्ही दोघं जण मनीषाच्या बाबाला आवाज द्या, मस्त फोटो काढा. शांते, आज झाली मी खुश.
माया पप्प्याचं लग्न झालं, आज माझे डोळे तृप्त झाले शांते.
हा शकुनाबाई, असाच संसार टिकून राहावा म्हणा तुम्हाला, चांगला आहे. शकुनाबाई चला मी येतो आता, मला लय अर्जंट काम आहे.
शांते पहिले फोटो मोठो काढ एखादा, शांतारामला आवाज दे आणि जेवण गेल्याशिवाय जाऊ नको.
बापरे, पाय ना लग्न कार्य सगळं सगळं बरोबर झालं बाई, अजूनही माझ्या नवऱ्याचा पत्ता नाही. नाही नाही चल घरी वाट पाहत असते, रिंकू वाट पाहिन ना. आई जे म्हणे सकाळपासून जाऊन बसली तर जाऊनच बसली, आता थांबणंही महत्वाचंच होतं, नाही तर नवरा माहित नाही कसा आहे तर. शांताबाई शांताबाई आली हे चोंडकी, चोंडकीपणा करायला मापाशी. काय झालं सविता? मी घरी चालली ना. शांताबाई आता एवढा मोठा कार्यक्रम सोडून घरी काय करतो तू? थांब ना, त्याच्यानं आम्ही थांबलो. नाही ना सविता, मला काम आहे ना अर्जंट घरी, माझ्या चिंता बी आला असेल आणि घरी कोणी येते जाते. नाही नाही शांताबाई, कोणी येत नाही घरी, थांब तुला काय माय. शांताबाई थांब ना हो. सविता तू थांबायचं असेल तर थांबतो, मला नांदा लावू नको तू, मला अर्जंट काम आहे म्हणून सांगितलं ना तुला एकदा. जबरं बिबरं येत असेल, भावजाई असेल बाई. नाही नाही, मी काय जेवण केल्याशिवाय जातो काय? मी काय लग्नात जातो आणि घरी स्वयंपाक करायला जातो काय? मी तर अजून टाईम पडला तर डब्बा घेऊन जातो सुनीसाठी सगळेसाठी. सकाळचं झालं आता लग्नात आणि संध्याकाळच्या डब्यानं होऊन जाते, त्या ते लग्न पुरते.
मनीष कुठे गेला रे मनीष? घे म्हणा टोले रिंकूले, पण घे. मनीषच्या आवडीचा स्वयंपाक केला मी, किती वेळची घामाघुकील झाली. आंब्याचा रस, कुरड्या, भजे. तू काय करशील? मनीष एकदम येईल ना, खुश होऊन जाईल. मनीष येणार रे बापा, तिकडे येत नाही ना मी हॉलमध्ये ताट घेऊन. ये बरं इकडे ये, मी बी जेवतो. शुभांगी काय झालं? मगापासून तू मनीष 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 करून राहिली. मनीष घरात कुठे आहे? कोण मनीष घरात नाही काय? मला तुम्हाला मी हॉलमध्ये बसतो. अहो माय माझे, तो तर अर्ध्या घंट्यापासून गेला, बायकोनी घरांदी आणि त्याला गमते काय? रिंकू कुठे गेली? आता बापा ते काय मला सांगून जाते काय कुठे गेली काय गेली? आपण विचारशील तर गुन्हा आहे. टोकता म्हणते मला पदोपदी. कोण कुठे गेली तर तू सांगून नाही गेली काय? मला नाही सांगितलं कुठे गेली आणि काय गेली तर. हा कुठे गेला? संडा गिंडाचा गेला असेल. माझ्यासमोर गेला तो दरवाजाच्या बाहेर. दरवाजाच्या बाहेर संडास आहे काय मग? असेल तर माहित नाही मला. घ्या मग जेवण करा तुम्ही. टोले घेतले किती घंट्यापासून, आंब्याचा रस केला, एवढं मोठे कामं केले. त्याने सांगितलं तुला आंब्याचा रस कर, तो काय सांगीन मॅच केला. मला माहित आहे जेव्हा स्वयंपाक पाणी केल्यावर तो बाहेर जाते म्हणून. बायको घरात नाही तर सेकंद थांबत नाही घरांदी. काय बायकोची लालूच लागली तर. आणि दे शुभांगी, मस्त स्वयंपाकाचा सेंट येऊन राहिला मला. आणा ना जेवतो मी. जेव्हा केलं कोणासाठी काय काय झालं.
शुभांगी, मनीष नाराज होणार वाटला. ऑफिसमध्ये काही झालं का लेकाच्या काय माहीत? हो माही बाई, सांग काय करतो. शुभांगी, काय झालं? कोण तू तोंड लपून राहिली? नाही नाही, काही नाही काही नाही, जेवा जेवा, मी पाणी आणतो. पाणी तर आहे ना, ते वेगळं चालली पाणी आणतो तू? काही नाही मनीषचे बाबा. हं, असतातच पोरायचं मूळ. आता कसं थोड्या वेळानं कसं ऑफिसमध्ये बी काही टेन्शन असते. तू बी घेणं जेवण करून करा करा, करतो मग मी जेवण मनीष आल्यावर. रिंकूच्या बच्चीनं पुरं घेरलं माझ्या पोराले, पुरं घेतलं ताब्यात करून. एवढा चांगला माझ्या पोरगा. शांताबाई, शांताराम होऊन असतील ना आता लग्नात गुंग असतील.
बापा कशा गोष्टी करता सखाराम भाऊ तुम्ही? 8 दिवसापासून लग्नातच गुंग आहात, काही घेणं देणं नाही कोणाचं, ना बायकोचं ना लेकरायचं ना कायचं ना काहीच नाही. फक्त बहीण, बहीणच्या घरचा परिवार.
का शांताबाई, आपल्या जवळची गोष्ट, हा पोरगा काहीच काम तर नाही करत. मी ऐकलं होतं बा, शेवंत मावशीने सांगितलं एवढं सोनं कपडे सगळं लग्नाचा खर्च म्हणते बा पोरानंच केला. काय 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 कर्ज काढून केला की व्याजानं पैसे काढून केला की काय केला त्याचं त्याला माहीत.
सखाराम भाऊ डोळ्यांना टकटक पाहा लागते फक्त, काही बोलायला पुरत नाही. बोललं तर तुम्हाला माहित आमच्याकडचा माणूस कसा आहे, तर एका पायावर तयार होते भांडण करायला.
नाही पण गावातली बी सगळं जण शांताबाई नवी करून राहिली. लग्न एवढं चांगलं त्यानं कसंच काय केलं, काय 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 लॉटरी लागली की डाका टाकला कुठे, काही समजून नाही राहिलं. बरं समजेन समजेन.
सखाराम भाऊ काय करता, आम्ही त्याच विचारांनी होतो, पण आता सगळं विचार पिऊन घेतले. पण घे आपण म्हणतो आपल्याला पण लक्ष नसते, पण आपण काय करतो सगळं लक्ष असते गावातले लोकांचं. चल बाई रिंकू वाट पाहिन. रिंकू कुठे गेली रिंकू बेटा?
आली होती सासूबाई.
अरे जवळ बा, तुम्ही कधी आले?
मामीजी आता झालं मी 15-20 मिनिटं झाले. रिंकू तयारी करून राहिली.
कायची तयारी करून राहिली रिंकू? घरी यायची?
नाही नाही, आम्ही बाहेर जेवण करायला चाललो. मला माहीतच नव्हतं याचं सासू सुनेचं काय झालं. आता मी घरी आलो, आईनं सांगितलं माहीत नाही कुठे गेली.
बरं बरं ठीक आहे. थोडं छोटे मोठे वाद होतच राहतात घरात. कसं माणसाले सगळं संगम करून घ्यायला लागते, आईले सांभाळा लागते, बायकोले सांभाळा लागते.
हो मामीजी बरोबर आहे. मी आहे ना समर्थ, मी सगळं समजूत घालतो रिंकूची. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, होते तिच्या मतानं.
खूप चांगला जवळ भेटला मला खरोखर. अरे आई तू कधी आली? रिंकू बेटा आताच तर आली मी. तू कुठे चालली? काही नाही आई, कुठंच जात नाही मी. मनीष म्हणून राहिले बाहेर चल, जेवण करायला चल. राहू दे मनीष, काही येत नाही मी. नाही नाही रिंकू, आता मी आली नसते तर तुम्ही गेले नसते काय? जाय जा, दोघे जण जा. आई तू म्हणतो तर जातो मी, नाही तर माझी इच्छा होती जायची. मी मनीषला पहिले नाहीच म्हटलं, नाही तर विचारून पाहतो. जवळ बा रिंकूले पाणीपुरी चार जा बा जरा, पाणीपुरी खाल्ली की तिचा मूड फ्रेश होऊन जाते.
हो हो मामीजी. रिंकू चल लवकर.
आई.
का रे बाबा राजा, तू लग्नात कोणी आला?
आई, मग कोणाला काळजी आहे काय? मी आलो काय नाही आलो काय, तिला काही फरक आहे काय? आला काय माझ्या सासऱ्याचा एखादा फोन, सासूचा की मनीषाचा? आणि त्याच्या पहिले सगळ्यात सांगतो तुले सविताचा. आता सविताला मी या घरात येऊ देईन तर या नावाचा राजा नको म्हणतो. तिले नवऱ्याची गरज राहिली नाही आई.
राजा, असं कसं बोलतो तू? असं बोलू नाही.
आई, एवढं मोठं लग्न झालं, इले मी आठवण नाही आली काय? आपला नवरा दिसून नाही राहिला, एवढे मोठे लोक दिसून राहिले. आला का तिचा एखादा फोन मले? येना की कधी येता की काय येता? पैशासाठी बातच फोन करे मले. साडी आणा लागते, पार्लरमध्ये जावं लागते, किती मोठा पैसा तुटला माझ्यापासून.
राजा, पण असं म्हणू नाही, येऊ देत नाही.
आई, येऊच देत नाही मी घरात तिले. लक्षात ठेवतो आता राजा काय बोलून राहिला.
मंडळी, हे काय ऐकून राहिलं मला? राजा असा कधीच बोले नाही आणि आई संग बी रागा रागा कधी बोले नाही. संसार होय पण घ्या, किती अडचणी येतात संसारात. पोरगी म्हणते काय, जवई म्हणते काय, पोरगा, सून, नवरा. चला, पण तुम्ही मजा घ्या घरी बसल्या, तुम्हाला पण अनुभव घडतात व्हिडिओ मार्फत. हे रियालिटी आहे बरं, समजू नका तुम्ही. चला मग, खूप जणांच्या कमेंट आल्या, नावं नका घेऊ, आजपासून नावं नाही घेणार मी काही दिवस. चला मग, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर पण नक्की करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.